चला आज बघूया kolhapuri facial mutton thali. मी एक किलो मटण घेतलेलं आहे. मटण धुतलंय आता मी. चला ह्याला मसाला लावून घेऊया. मीठ टाकून घेऊया. आपण फोडणीसाठी तेल ओतून घेऊया. खडे मसाले टाकून घेऊया फोडणीला. हे टाकून घेऊया तेलात. आता कांदा टाकून घेऊया आपण. आता कांदा टाकून घेऊया आपण. मटण शिजत घालूया आपण. कांदा भाजूया चांगला. कांदा भाजल्यानंतर आपण ह्याच्यात मटण टाकून फ्राय करूया चांगलं. कांदा भाजले आपण मटण टाकून घेऊया. आता हलवून घेऊया चांगलं. आता ह्याला आपण ताट लावून घेऊया, जरा पाणी सुटू दे मटणाला चांगलं. शिजलं का बघूया. आता हलवून घेऊया. आता याच्यात आपण पाणी ओतून घेऊया जेवढं लागेल तेवढं. आपल्याला पांढरा रस्सा बी करायचा आहे आणि तांबडा रस्सा बी करायचा आहे, त्या हिशोबाने आपण पाणी ओतायचं. चला आता आपण ह्याला शिजून घेऊया, तर आपण मसाल्याची तयारी करूया. आपण पांढऱ्या रस्स्यासाठी एक वाटी नारळाचं दूध काढून घेतलेलं आहे. फोडणीसाठी हे घेतलेलं खडा मसाला आणि खसखस आणि तीळ आपण भिजत घालून घेतले थोड्या वेळ. अद्रक, लसूण आणि एक कांदा. रस पांढऱ्या रस्स्यासाठी आता हे सर्व वाटून घेऊया आपण. हे मी खसखस आणि तीळ भिजत घालून ठेवलेलं आहे, हे पण वाटून घेऊया. ह्याचं वाटण करून घेऊया आपण. आपलं चांगलं मटण शिजून झालेलं आहे. चला आपण फोडणी देऊया याला. सुक्का आणि रस्सा करूया. चला आपण पांढरा रस्सा करून घेऊया. तेल ओतूया जेवढं लागेल तेवढं.
इलायची, लवंग, काली मिरी, दालचिनी आणि मिरची टाकून घेऊया. नंतर हे वाटण वाट टाकून घेऊया. हे सर्व चांगलं भाजून झालंय. आता मटणाचं सूप टाकूया आपण. आता ह्याच्यात नारळाचं दूध टाकायचं आपण, पण नारळाचं दूध टाकून आपण उकळायचं नाही, नाही तर फुटतं पांढरा रस्सा. नारळाचं दूध टाकून घेऊया आणि मीठ टाकूया जरासं. आता आपण पांढऱ्या रस्स्याला उकळायचं नाही, नाही तर पांढरा रस्सा फुटतो. झाला आपला पांढरा रस्सा. आणि सुक्कं मटणसाठी आणि रस्स्यासाठी आपण हे वाटण वाटून घेऊया. ह्याच्यात घेतले आपण अद्रक, लसूण, टोमॅटो, कोथिंबीर आहे आणि खोबरं आहे. तांबड्या रस्स्यासाठी हे सर्व वाटून घेऊया आणि सुक्यासाठी. आपलं हे वाटण तयार झालेलं आहे आता रस्स्यासाठी आणि सुक्यासाठी. आपण तेल ओतून घेऊया आता. सुक्का आणि रस्स्यासाठी चटणी टाकून घेऊया, मटण मसाला टाकून घेऊया आणि वाटलेलं वाटण टाकून घेऊया आता आपण. ह्याच्यामधलंच वाटण आपण काढायचं रस्स्यासाठी थोडंसं. आपण मसाला चांगला भाजून घेऊया आता. मसाला आपला भाजून झालेला आहे. ह्याच्यातला निम्मा मसाला आपण रश्श्यात टाकून घ्यायचं आणि निम्मा मसाला सुक्याला वापरायचा. सगळं टाकून घेऊया आपण.
आपण अर्धा मसाला याच्यात टाकून घेतलेला, आपला रस्सा झाला तांबडा रस्सा तयार. आणि आता आपण ह्याच्यात उकडलेलं मटण टाकून घेऊया सुक्यासाठी. हे बघा, आपल्या तांबड्या रस्स्याला मस्त उकळी आलेली, आपला रस्सा रेडी झालेला आहे. आता उकडलेलं मटण टाकून घेऊया आपण सुक्यात. आपलं सुक्कं मटण आता रेडी झालंय, पाच मिनिटं लागतील. हलवून झाल्यावर जरा पाच मिनिटं वाफ काढून घ्यायची. आपला तांबडा रस्सा झालाय तर जरा कोथिंबीर टाकून घेऊया आपण छान. सुक्कं पण झाले, सुक्यामध्ये बी कोथिंबीर टाकून घेऊया. सुकं मटण पण झालेलं आहे, आता कोथिंबीर टाकून घेऊया आपण मस्तपैकी. एक नंबर, तुम्ही नक्की करून बघा. कोल्हापुरी मटण मस्त तयार झालेलं आहे बघा. कसं वाटतं नक्की कमेंट करून करा आणि लाईक, फॉलो, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला नक्की. आहे का नाही एक नंबर?